मैं सोलो तो नहीं हूँ मैं, लेकिन ही संधी मला फार छान वाटली की नाव सॉलिट्यूड आहे, पण मी काही जणांबरोबर असणार आहे. <laughs> त्यामुळे मी ती संधी म्हटलं की नाही, आता चुकवायची नाही. आणि प्रवास मला फार आवडतो आणि लेह लडाख मी बघितलेलं नाही आहे, कारण की कधी चुकत राहिलं त्याची जागा नेहमीच माझ्या वेळा तारखा. आणि मला फार आकर्षण आहे लेह लडाखचं आणि पँगाँग लेकला मला कधी जाते येईल असं झालं आहे. म्हणजे नुसतं थ्री इडियट्समध्ये बघितलं म्हणून नाही, काहीतरी मला तिथून मिळणार आहे किंवा मी अजून शांत होणार आहे काहीतरी. आणि आपल्या म्हणजे भारताचा मला इतका अभिमान आहे की इतक्या गोष्टी इतकं बघण्यासारखं आहे, तर सुरुवात आपण लेह लडाखपासून करावी असं मी ठरवलं आहे. नंतर यांच्या बाकीच्या ज्या टूर्स आहेत त्याच्याबद्दल पण मला खूप अशी हे झाली, म्हणजे मी जळले आहे आतमधनं, तर आता मी नेक्स्ट टाइम तिकडे जाईल मग. <laughs> म्हणजे बघितलं मला वाटलं मला बालीलाही जायला हवं होतं, मी मालदीवला पण जायला, हा का काश्मीरला जातोय असं झालंय मला. पण लेह लडाख सुरुवात करण्यासाठी. हां.
त्यामुळे असं काही नाहीये, पण माझं एक जपानची ट्रिप म्हणजे मी शूटिंगसाठी गेलो होतो आणि बाकी कोणी फ्री नव्हते, बाकी सगळे शूटिंग करत होते, म्हणून मला सोलो फिरावं लागलं.
शुरुआत तो अच्छी.
<laughs> म्हणून तशी तो एक चांगला अनुभव होता सोलो ट्रॅव्हलिंगचा. पण आता इथे काश्मीरला मला खरंच खूप म्हणजे लहानपणापासून इच्छा होती जायची की कसं असेल ते पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणतात त्या अशी जागा कशी असेल. सो पण ते आपण एकदा आपलं जगण्याच्या ह्याच्यात अडकलो की विसरून जातो किंवा हा ठीक आहे जाऊ पुढच्या वर्षी जाऊ किंवा अजून थोडे पैसे कमवल्यावर जाऊ, काही ना काही कारणांमुळे ते राहून जायचं. पण आता मी जातोय फायनली काश्मीरला आणि म्हणजे गार्गीताईच म्हणाली, मी स्वतः नव्हतं बोललो की काश्मीरला पाठव किंवा कुठे पाठव, सो तीच म्हणाली, तर म्हटलं चला आपल्या नशिबात आहे आता Kashmir.
It's called manifestation.
Yes. So मग आता काश्मीरपासून मी सुरुवात करणार आहे आणि मी वर्षातनं एकदा तरी आता सॉलिट्यूड सोबत कुठे ना कुठे नक्कीच जाईल दरवर्षी. आणि आधी सगळा संपूर्ण भारत आणि मग भारताबाहेर सुद्धा माझा जायचा प्लॅन आहे. आता सुरू झाले तर मी ते बंद नाही करणार. <laughs>
ॲब्सोल्युटली, नशा असते प्रवास म्हणजे. गार्गी जी, आपसे मैं पूछना.
सिंगापूरला गेलो होतो, बट मला जाताना असं वाटलं की खूप प्रॉब्लेम येतो आहे की फ्लाईट तिकीट बुक करणे, हॉटेल बुक करणे आणि हॉलिडे पॅकेज जे कंपनीज विकतात तर ते सांगतात एक आणि करतात दुसरं. त्याच्यामुळे मला असं वाटलं की हे असं व्यवस्थित नाही आहे. तर मग मी एक प्लॅन बनवला मागच्या वर्षी की आपल्याला असं काहीतरी करायचं की प्रत्येक क्लायंटला सॅटिस्फॅक्शन मिळालं पाहिजे त्याच्यातून, की काही टेन्शन नसलं पाहिजे, just like flight booking, hotel booking, holiday package, visa, forex exchange, हे सगळं. तर म्हटलं हे का करायला नाही पाहिजे. गार्गीताईशी बोललो तर गार्गीताई म्हटली की हे तर खूप दिवसाचं स्वप्न आहे माझं पण. मी म्हटलं करूया. मग आम्ही एकत्र येऊन स्टार्ट करायचं ठरवलं आहे आणि आता सॉलिट्यूड लॉन्च करतोय. Thank you सगळ्यांचं इथं आल्याबद्दल धन्यवाद. आभार मानतो सगळ्यांचे. Thank you.
Thank you so much.
Yes, boss.
नमस्कार विनोद जी, मैं गार्गी फुले और सॉलिट्यूड स्टार्ट करने के लिए जैसे मैंने शुभांगी ताई बड़ी है, मैंने आशीर्वाद लिया, आपको हमने यहाँ बुलाया आपका आशीर्वाद लेने के लिए.
अरे अरे अरे, आप ऐसा नहीं.
<laughs> Thank you.
बहुत अच्छी तरह से आपका सोल्यूशन चले, बहुत अच्छे अच्छे आइडियाज मैंने सुने, बस यही मेरे लिए काफ़ी है. हम भी इसका हिस्सा बन जाएंगे अगर आप कोशिश करेंगे तो देखेंगे. That's very good.
Thank you so much, everyone.